नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सोहम आणि अनामिका या दोघांची पूजा आज होणार असते. सोहम आणि अनामिका या दोघांचा विवाह सोहळा अगदी संपन्न झालेला असतो. यानंतर गुरुजींनी पूजेची तयारी केलेली असते व सोहम आणि अनामिका देखील अत्यंत छान पद्धतीने तयार होऊन पूजेमध्ये बसणार असतात बसणार असतात इतक्यात आबा सर्वांना म्हणतात की एक मिनिट थांबा सगळे. आबांनी असं म्हटल्यानंतर सगळेजण आबांकडे पाहू लागतात की नक्की काय झालं आहे आणि आबा काय सांगणार आहेत. आबा पुढे असं म्हणतात की आज घरातलं वातावरण खूप खराब झालं आहे. जे काही झालं आहे, ज्या काही गोष्टी घडून गेल्या आहेत त्याचं त्यामुळे माझं डोकं अजिबात चालत नाही आहे. हे व्हायला नको होतं. घरातली लक्ष्मी आज उलट्या पायाने बाहेर गेलेली आहे. जे काही झालं आहे त्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे उगाचच पुढच्या पुढीला त्रास होऊ नये म्हणून मला एक वाटते की मी असा निर्णय घेतला आहे, यावेळी पूजेला तिन्ही जोडपी बसतील, म्हणजे पुढच्या पिढीपासून आपण ही नवीन सुरुवात करूया. त्यावेळी सरोज म्हणते की अहो आबा, पण मला असं वाटतंय की जे काही झालं आहे त्यामुळे सगळेच डिस्टर्ब आहेत, परंतु याचा अर्थ असा होत नाही आहे आबा, जे काही घडले त्यामुळे सगळ्यांनाच वाईट वाटणं साहजिक आहे. घरातला एक कप जरी फुटला ना तरी आपण नवीन कप आणतो, फुटलेला कप पुन्हा जोडायला जात नाही. आम्हाला सर्वांना वाईटच वाटतंय, परंतु नवीन कप घरात आणायचा असतो. तसंही एवढं पण झालं आहे ना, जी गोष्ट झाली आहे ती चांगली झाली आहे. घरातील सर्वजण डिस्टर्ब आहेत मान्य आहे, परंतु ती गोष्ट आता संपली आहे. सोहम आणि अनामिका या दोघांचीही पहिली पूजा आहे, यामुळे उगाचच पूजेमध्ये खोळंबा कशाला आणताय? त्या दोघांनाही त्यांची पूजा करू देत ना. त्यावेळी आबा म्हणतात की नाही, हे सगळं मी आपल्या घराच्या भल्यासाठी बोलत आहे, हे सगळं चांदेकर फॅमिलीचं भलंच होणार आहे. आबा म्हणतात की कला तर खरी आपल्या घरची लक्ष्मी आहे. या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी ती घरामध्ये आली आणि सर्व काही संपन्न झालं. आता मात्र लक्ष्मीने आपल्याकडे पाठ फिरवली आहे. मला तर एवढंच कळतं आहे की काहीही करून कलाला या घरामध्ये आणायचं आहे आणि ती आलीच पाहिजे. कलासुद्धा या पूजेला बसलीच पाहिजे, कारण येणारे अनर्थ त्यामुळेच टळणार आहेत. अनामिका आबांकडे पाहत असते आणि बाकीच्यांकडे देखील पाहत असते. आबा म्हणतात की घरची लक्ष्मी खरे आहे. आबांनी अगदी स्पष्टपणे ही गोष्ट सांगितलेली असते, त्यामुळे कोणालाही नाही मग असं म्हणता येत नाही. अद्वैतच्या मनामध्ये विचार येतो की अरे वा, मलाही हेच हवं होतं. आबान आबान अद्वैतसुद्धा विचार करत असतो की ठीक आहे, मग कलाला आणायला मी जातो. सरोजचं मात्र या गोष्टीला विरोध असतो. सरोज म्हणते की अहो आबा, काय चाललंय तुमचं, सोडून द्या ना, खरे खरे काय लावलंय तुम्ही, सारखं सारखं तिचा तुम्ही कशाला विचार करताय, इथे तिला का आणताय तुम्ही या दोघांच्यामध्ये, कोण आणणार आहे त्यावेळी? त्यावेळी अद्वैत उभा राहतो आणि म्हणतो की मी आणतो ना तिला, खरेला मी आणतो. अगदी आनंदामध्ये हसत हसत तो म्हणतो मी जाऊन खरेला घेऊन येतो, मला काहीही प्रॉब्लेम नाही. त्यावेळी सरोजला टेन्शन आलेलं असतं की काय हा मुलगा इतक्या आनंदाने तयार झाला आहे.
घरामध्ये खरे येणार नाही असं सरोज म्हणत असते. अद्वैत तिला सांगत असतो की अगं आई, काही टेन्शन घेऊ नको, काही टेन्शन घेऊ नको, मी खरेला अगदी व्यवस्थित घरी घेऊन येतो असं म्हणत तो आनंदाने तयार झालेला असतो. अद्वैत म्हणतो की ठीक आहे, मला तर एक चान्सच मिळाला आता खरेला जर घरी जाण्याचा आणि तिला घरी घेऊन येण्याचा. त्यासाठी अद्वैत सत्यनारायणाच्या पूजेपाशी जो प्रसाद ठेवलेला असतो तो घेतो आणि हात जोडून म्हणतो की अरे वा, आता मला कारण भेटलं आहे खरेच्या घरी जाण्यासाठी. म्हणजे खरेंना हा प्रसाद देऊन आमंत्रणही देता येईल की घरामध्ये पूजा आहे आणि तुम्ही या. या गोष्टीमुळे तो आनंदी झालेला असतो. रोहिणी आणि सरोज या दोघींना मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. अद्वैतचा चेहरा अगदी फुललेला असतो की खरेला खरेला भेटायला जाणार आणि तिला मी घेऊन येणार. तर पाहूयात पुढे तिथे गेल्यानंतर कशा पद्धतीने सर्व गोष्टी आपल्यासमोर येणार आहेत. आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे तुम्ही खरंच जर फॅन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा व येणारे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी असंच प्रतिसाद देत चला. Thank you.